नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येत आहे मुंबईतून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा मुंबईत जल्लोष. ठाकरेंचा पुन्हा एकदा मुंबईत सर्वात मोठा आनंदी उत्सव. नेमकं काय घडलंय मित्रांनो? मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा धनुष्यबाण चिन्ह आणि धनुष शिवसेना पक्ष. पडद्याच्या मागे भाजपकडून मोठ्या हालचाली, एकनाथ शिंदेंना धक्का देण्याची तयारी. नेमकं पडद्याच्या मागे काय घडले आज दुपारी, बघूया सविस्तर बातम्या. महाराष्ट्र राज्याचं राजकारण कोणत्या दिशेला कधी जाईल हे कोणीच सांगू शकत नाही. देव जरी आला तरी सांगणं मुश्किल बनलंय. अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात सध्या सुरू आहे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंचे सर्व आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख फोडल्याच्या नंतर इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र जशास तशी असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आणि शिवसेना फोडल्याच्या नंतर एकनाथ शिंदेंनी काँग्रेससह इतर पक्ष फोडून आपल्यालाच महाराष्ट्रामध्ये मोठा पक्ष व्हायचं आहे असं भाजपला दाखवून दिल्याने भाजपचा इगो हर्ट झाला आणि भाजप आणि शिंदे गटामध्ये आता जुंपल्याचं पाहायला मिळतंय. भाजपचे जरी महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आमदार असले तरी मात्र आपण पाहताय की भाजपकडे एकही पक्षप्रवेश होताना सध्या दिसत नाही. याचीच आता खंत भाजपच्या केंद्रातील नेत्यांना लागून राहिली असून नेमके एकनाथ शिंदे एवढे प्रवेश का घेत आहेत आणि आपल्याकडे का होत नाहीत हा प्रश्न भाजपला पडला असतानाच उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र जशास तशी असल्याचं कालच्या उद्धव ठाकरेंच्या मुंबईतील मेळाव्यावरून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. ठाकरेंचे नेते गेले तरीसुद्धा उद्धव ठाकरेंनी त्यांच्या शाखा शाखांमध्ये तयार केलेले शिवसैनिक मात्र घट्ट त्यांची पाळंमुळं मुंबईच्या प्रत्येक भागात शाबूत ठेवून आहेत. याचंच सध्या भाजपच्या नेत्यांना अप्रूप वाटतंय आणि आगामी काळामध्ये जर असं घडलं तर एकनाथ शिंदे आपला पक्ष मोठा करून भाजपला बाजूला करतील अशी भीती सध्या भाजपला वाटू लागली. याच कारणास्तव उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीकता पाहता आगामी काळामध्ये केंद्रात उद्धव ठाकरेंचे असणारे 9 खासदार भाजपसाठी सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. आणि याचंच म्हणून उद्धव ठाकरे हे जवळचे नेते वाटू लागले आहेत भाजपला. आणि आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंची गरज संपल्याच्या नंतर त्यांच्याकडील सुप्रीम कोर्टामध्ये आणि निवडणूक आयोगामध्ये असलेला हा विषय पुढे घेऊन पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न भाजप आखणार असल्याची सध्या सूत्रांनी माहिती दिली आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मुंबईत मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदे सेनेला आता खूप मोठं भगदाड पाडण्याच्या तयारीमध्ये आहे. कालच उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय की ठाणे, नवी मुंबई आणि मुंबई शहरातून शिंदेगटातील बहुतांश मोठे नेते आता ठाकरेंच्या गळा लागलेत. आयुष्यात आमची खूप मोठी चूक झाली असून आम्ही पुन्हा ठाकरेंच्या सोबत यायला तयार आहे, परंतु भाजपसोबत जर उद्धव ठाकरे जात असतील तर अशा प्रकारच्या अटी सध्या समोर आल्या आहेत. जर असं आगामी काळात जर घडलं तर मात्र एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं महाराष्ट्र आणि मुंबईतून अस्तित्व पूर्णपणे नष्ट होईल असं दिसतंय. आगामी काळात राज्याचं राजकारण कोणत्या दिशेने जाईल हे अवघड असलं तरीसुद्धा शिवसेनेचा अंतिम निकाल भाजपने राखून ठेवला आहे, जेणेकरून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील आमदारांना आपल्याजवळ घेणं अथवा त्यांना सत्तेतून बाहेर काढणं हा भाजपचा फॉर्म्युला सध्या समोर येऊ लागला आहे. यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरे जरी भाजपवरती टीका करत असले तरी मात्र आगामी काळामध्ये शिंदेंना धडा शिकवण्यासाठी उद्धव ठाकरे भाजपच्या सोबत कधीही जाऊ शकतात असा राजकीय कयास लावला जात आहे. त्याची पाळामुळं मुंबईतून सध्या सुरू झाली आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या सभांना होणारा प्रतिसाद बघता भाजप देखील सध्या उद्धव ठाकरेंच्या दिशेनं आकर्षित होऊ लागले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.